जय जिजाऊ. मराठा लग्न अक्षदामध्ये गेल्या चार वर्षापासून एक मोफत सेवाभाव म्हणून काम करत असताना आमचा एक असा अनुभव झाला की लग्न जुळण्यामध्ये बऱ्याच अडचणी येत आहेत आणि त्या दृष्टीनं आपण बदललं पाहिजे. त्या हिशोबाने आम्ही मराठा लग्न अक्षदाच्या कार्यपद्धतीमध्ये काही थोडासा बदल करत आहोत. त्याच्यासाठी हा दोन मिनिटाचा व्हिडिओ आहे. तर सर्वप्रथम आपल्याला एक निवेदन असेल की कुणालाही लग्नासाठी पैसे देऊ नका, स्वतःची फसवणूक करून घेऊ नका. आणि विशेष म्हणजे बारावी दहावी झालेल्या मुली, गरीब घरच्या मुली, कमी शिकलेल्या मुली, अनाथ आश्रमातील मुली हे फॅड डोक्यातून काढून टाका. अशा मुली मिळत नसतात. आणि लग्न कशी जुळतात आणि आमच्या माध्यमातून जी काही चारशे पाचशे लग्न जुळली तर ती आमची काम करण्याची पद्धत थोडी वेगळी आहे. तर सर्वप्रथम प्ले स्टोअरला जाऊन मराठीत किंवा इंग्रजीत मराठा लग्न अक्षदा हे टाईप करा. हे तुम्हाला ॲप्लिकेशन दिसेल, त्याला ओपन करा. ओपन केल्याच्या नंतर तुम्हाला हे ॲप आता ओपन झालेलं आहे. याचं होम पेज आहे हे. या होम पेजवर तुम्ही इथे वरती काही मुलीच्या प्रोफाईल आहेत, हे सगळं फुकट आहे. याची कार्यपद्धती कशी आहे त्याच्याबाबतचे व्हिडिओ आम्ही या लिस्टिंगच्या पेजवर जागोजागी त्याची माहिती दिलेली आहे. आणि किंवा आपण कुठल्याही प्रोफाईलला जर क्लिक केलं तर त्या ठिकाणी आमची एक आपल्याला जाहिरात डिस्प्ले होईल. म्हणजे जसं आता ही एक वैयक्तिक जाहिरात आहे, आधी हेतू, उद्देश आणि भूमिका समजून घ्या. याच्यावर जर तुम्ही क्लिक केलं तर खाली तुम्हाला व्हिजिट लिंकचा ऑप्शन येईल आणि त्याच्यावर नंतर तुम्हाला ते जे काही हेतू, उद्देश, भूमिका, कार्यपद्धती याबाबत माहिती देणारे हे चार पाच व्हिडिओ आहेत. तर हे आपण दोन दोन मिनिटाचे व्हिडिओ आहेत, ते समजून घेतलं पाहिजे. त्याच्यानंतर तुम्ही जर परत ह्या पेजवर गेले आणि तीच प्रोफाईल जर ओपन केली तर त्या ठिकाणी पुन्हा दुसरी स्लाईड तुम्हाला दिसेल, थोडी वेगळ्या पद्धतीची असेल, म्हणजे वेगळी जाहिरात असेल. ही चेतन शिवांकूरचीच परत आली. त्याच्यानंतर या ठिकाणी आम्ही होम पेजवर एक जाहिरात डिस्प्ले केलेली आहे. प्रत्येक विभागाचे आम्ही स्वतंत्र ग्रुप तयार केलेले आहेत. तर आपल्याला लिस्टिंगच्या पेजवर ही ग्रुपची जाहिरात दिसेल, म्हणजे अशी स्लाईड दिसेल या पद्धतीची. तर ही स्लाईड आपल्याला त्याच्यावर जर क्लिक केलं तर त्या विभागाच्या ग्रुपला तुम्ही जॉईन व्हायचं. आणि त्याच्यासाठी अट एकच आहे की आपण फक्त आपल्याच विभागाचा ग्रुप जॉईन करावा. त्याच्यावर आम्ही वारं वारंवार सूचना टाकत राहू आणि त्याच्यावर बायोडाटे सेंड करण्याची जबाबदारी ही आमची असेल. फक्त आपल्याला सामाजिक सभ्यता पाळणं आवश्यक आहे या पद्धत. आता हा बघा, अशी जाहिरात तुम्हाला दिसेल. हा पुणे, सातारा, सोलापूर, सांगली, कोल्हापूरसाठीचा हा ग्रुप आहे. दुसरा एक ग्रुप जो आहे तर याच्यावर जर क्लिक केलं तर तुम्हाला हा त्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्हाला घेऊन जाईल. दुसरा ग्रुप जो आहे तर तो आमचा एक विदर्भाचा आहे, दुसरा एक मराठवाड्याचा आहे, एक नाशिक जळगाव विभागाचा आहे आणि एक मुंबई कोकण विभागाचा आहे. असे पाच ग्रुप आहेत. उगीच दोन दोन तीन तीन ग्रुप आपण जॉईन करू नये. ज्या आपला जिल्हा असेल तोच ग्रुप आपण जॉईन करावा. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.